नाही बस.
2 मिनिटं.
नाही मारला नको खा. या येत ना आपले ते खारी घेत ना, ते खिशात चेमतील. चला येऊ. इथं राहून पण बघा जरा, बराच खाला दिलाय ना म्हणून सांगता बघा. नाव सांग.
बिहान.
हा.
बिहान.
भीषण.
बियान, बियान. हे माहित नाही का?
गणपती बाप्पा मंगलमूर्ती. हाय, तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा भेटलो आपण नवीन ब्लॉग मध्ये. आणि ब्लॉग आहे आपला आज आहे 1.5 दिवसाचा गणपती. तर त्या गणपती बाप्पाची आपण धावती भेट घेणार आहोत. तो भरपूर ठिकाणी जायचे, मी तुम्हाला काय गावाची नावं सांगणार नाही. पहिल्यांदा आपण घेऊ आव्याला आणि निघून जाऊ पुढच्या गावाला. फायनली मित्रांनो पोहोचलो आपण आव्याच्या घरी आणि आव्या बाहेर वाट बघत होता तो. काय झालं, बरोबर करायचं का?
नाही.
काय नको, जाऊन दे.
मारित नाही पाणी. चला.
तर गाडीवर पाणी मारायचा होता ऍक्च्युली. तर आव्या बोलला, बोलतो का बोलतो माझं बूट मागतील, त्याच्यामुळे मी गाडी मग मी पण आपण कॅन्सल झाला यावेळेस, कॅन्सल.
चल ना, जाम धूल बसले. कोण मी बुटा घातल्या, मी तर पाणी मारू शकत नाही.
आपण निघू. घाई गडबडीत आहे बाई, एकदम घाई गडबडीत. चल लवकर, आपल्याला पहिल्यांदा पेढे बिडे पण घ्यायचे, सगळा घ्यायचे. आव्या टाइम होईल.
जाम माकले पण बाला गाडी.
असू दे, चल ना.
पाणी मारू चल तिथं.
कुठं? चल मग लवकर चल, लवकर चल.
कोण ना मध्ये या.
काय झाला? सो चला आता मित्रांनो आपण निघलो, इथून निघतो. एकदम अर्जंट मध्ये काय केला माझ्या का गाडीवर आता पाणी मारून घेतो. लय आता अवस्था खराब आहे ना. हे बा, अरा रा रा रा, गाडी धवाला टाइम नाही, अशातली गजल.
नाही नाही, दादाला ऍक्च्युली गाडी ना दादाची एवढी क्लीन असते ना, खतरनाक. त्याला म्हणजे जुरूक पण घाण जमत नाही, जुरूक पण नाही.
अजिबात नाही, अजिबात नाही, अजिबात नाही. अरे
आता निघत काढले तर घमेला बघा, निघल माती निघल.
हो बाप, तेवढी साफ करून घेतो, निघतो लगेच. लयच घाई झाली ना, लयच घाई. चला तर आता आपण मारले गावात एंट्री. गाव कुठला आहे मी तुम्हाला सांगणार नाही, तुम्ही सांगा रस्ता बघून. सो आता तुम्हाला तो सरप्राईज द्यायचा ना गावाचा, कुठल्या गावाला चालला हो. तसंच ह्या गावात पण आता गेल्यावर नंतर पुढच्या गावात जाणार आहे, तो गाव कुठला असेल तो पण तुम्ही सांगा, त्याला तुम्हाला रूट मी दाखवीन. ओके ओके <laughs> शब्दाला ओके ओके, ठीक आहे.
ओके, रस्ता बारीक आहे.
चला आता बघू, रस्ता बारीक आहे, मोबाईल ठेवता नाही तर कोपऱ्यात पराज.
राजा अशी शूटिंग. हा बोल. हॅलो, हा बोल. मिनी.
आम्ही जेवायला बसू का तोपर्यंत? नको, जे नंतर कर.
तर फायनली पोहोचलो आता आपण धामणगावला सागरदाकडे. तर तुम्हाला गावाचं नाव सांगला नव्हता, तर गावाचं नाव आहे धामणगाव. खरं केली का तुम्ही? पाया पडला? मी इकडे घेतला होता ना. असं
बाबा
सागरदाचे पप्पा.
ये बिग.
नाव सांग रे.
नाव सांग.
बिहान.
हा.
बिहान.
भीषण.
बिहान, बिहान. हे माहित नाही का?
विहा.
आणलाय का?
करत दमाव घेतो डायरेक्ट. सांग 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 सांग, घाबरू नको, सांग. हायपर झाला तो, हायपर झाला तो. कुठला हो का? हो, सागरचा पोऱ्या परम शेठ का? चला, ही सागरदाची फॅमिली नाही, आपली फॅन्स कंपनी. हो. धामणगाव वर्ष मारली, आता निघतो आम्ही. आता दर्शन घेतला, जेवलो बिवलो, जरा बरा वाटला. सागरदा, Bye bye.
Bye bye.
Bye bye.
Ganpati झाल्यावर पण बोलू एखाद दिवस.
बस का, ये ना एक दिवस आपण बेड्यावर बसू ना.
अरे सागर, एक काम कर, मजाक नाही, सिरियसली, पटकन जा ना, एक हार घेऊन ये ना बारका.
हा.
इथे या गणपतीला हारच नाही.
अयो मायो, गणपतीचाच गाव घेऊन ये. नेक्स्ट गावामध्ये पोहोचलो आपण, ठाकूरपाडा, अंकेश तरेकडे. आता हव्याची आबल चालू आहे. बूट काढून मस्त भाई बसला होता. अर्धा तासाची जवळपास ट्रॅफिक होती ना, ट्रॅफिकमध्ये मस्त त्याचा काम झाला. चला पटकन, घाई करणार आहे, टाइमपास करतो निसता. अंकेश.
अंकेश.
अंकेश तरे, बरं आहेत ना?
हो, तुम्ही बरेच ना?
एकदम मजेत. तर फायनली पोहोचलो आपण ठाकूरपाडा गावात. अरे घे ना दर्शन, घे ना जरा, पाया पड, पाया पड.
चालू द्या.
होत रे. ए नाही. अरे गाडीमध्ये ह्या का तुम्ही पूर्ण आलं. समोर पण ब्लॉगिंग चालू आहे. पूजा तरे काय नाव आहे? पूजा तरेच नाव आहे ना युट्यूब?
पूजा तरी 3000.
पूजा तरे 3000. ह्यो 3000 इकडे बसले. <laughs> ही पूजा तरे ना 3000 इथं बसले. तर त्या चॅनेलला पण जाऊन व्हिजिट मारा, तिथं पण त्यांचा ब्लॉग चालू आहे. आमचा आम्हाला घेतलाय त्याच्यामध्ये, तिथं पण जाऊन पण बघा जरा. बराच खाला दिलाय ना म्हणून सांगता बघा. तर आता तिकडून जेवण आला ना फिट, त्याच्यामुळे आता निघतो ना. आता इथून जायचे पुढच्या गावाला. पुढचा गाव कुठला असेल तुम्ही सांगा फक्त. काय माहिती का, मानकोली नाक्यापासून आम्ही राईट मारणार आहोत. तर तुम्ही गेस करा पटकन, मी तिथे पोचायच्या आधी कमेंट करून सांगून द्यावा कुठल्या गावाला चाललो असं. ही अशी ट्रॅफिक जवळपास अर्धा तास झाला ट्रॅफिक मध्येच आहे. शेवटी हे बघ, बाहेर निघून वखून बघायला लागला. <laughs> किती 2 मिनिटाचा राहिला फक्त क्रॉसिंग करायचे मानकोलीचा ब्रिज. हो हो, किसका फोन आया?
सो नेक्स्ट टायमाला रस्ता जर चालू होईल ना त्या टायमाला येईन गणपतीना डायरेक्ट दर्शन घ्यायला. विक्रांत पाटील विक्रांतकडे नाव पण रिव्हील केला आता मी तुम्हाला.
नाही, विक्रांतला सांगेन का आमंत्रण नको द्याव तेव्हाच आमंत्रण
आता मग सांगा गाव कुठला, कुठल्या गावाला चालला?
सांगितलेली अगोदर आपण.
नाही चांगलं
इथं चांगलं आहे ना धामणगावला, तर आम्ही आता तिकडे जाणार आहे.
तिकडे जाणार. चांगल्या गावाचं नाव कुठं चांगलं आहे? गावाचं नाव नाही चांगला, आता पण नाही चांगला. तसं बघा मानकोली नाक्यावर राईट मारला विक्रांत पाटील ब्लॉग. <laughs> चला भेटू आता तिथंच डायरेक्ट.
अजून एक ठिकाण जायचं आहे आम्हाला, आमची फार अदावत आहे सांगा, त्या मारायला लागतं गाडीत.
सो फायनली पोहोचलो विक्रांत दाकडं. म्हणजे असा पोहोचलो ना तर मानकोली नाक्यापासून तर इथे यायला मला जवळपास 1 तास लागलाय. आला यावर्षी, पुढच्या वर्षी अख्खं ब्रिज झाल्याशिवाय येणार नाही.
अरे भिवंडीचं नाव काय आहे? डोपं डोपं धूल आणि ट्रॉफिक मध्ये एक नंबर नाव आहे भिवंडीचा.
हा
येता येता
आराम नाही,
आराम निघते का?
मोदक
मीठवाला.
हो, वाटवतेस अजून. प्रसाद टोले काय मागितले तुम्ही? गणपती
सुखाचा ठेव गेरे मला आता दुसरा कोणाला सुखाचा ठेवा.
कोणला?
Bye bye
bye.
Bye bye.
मी पण जाते.
ज्योतिताईंनी आवेची चांगली मुलाखत घेतलेली आहे. आवे तुला कसा वाटला मुलाखतीबद्दल?
भारी वाटलं आणि फॉलो करा आपले जे आहेत ते.
हा सगळे फॉलो करा.
माझा एक मेसेज द्यायचा अजून चुटकीला.
हा
चुटकी, तू कोणत्या शाळेत जातेस? त्या शाळेतच जा, मस्त आहे तू वाघ.
<laughs> एक नंबर.
पारिवारिक शाळेत जाते चुटकी, मग इंग्लिश
माझं इंग्लिश.
चला आता येऊ का? रजा घेतो तुमची,
ती पण भारी करते ती.
पुढच्या वर्षी येईल. चला बाय बाय.
काही खाल्लं नाही, थांब ना बस 2 मिनिटं.
नाही बस नाही भरला नको खा.
दे ना ते.
या येत ना आपल्या ते खारी घेत ना ते खिशात चेमतील.
अरे, ट्रॉफिक मध्ये कामी येतील तुला ते.
चला येऊ,
खरं सांगता.
टाटा. नाही नाही निघतो आता.
का आता एक तास त्या ट्रॅफिक मध्ये घालवले, थोडस 5 मिनिटांनी बस ना.
ट्रॉफिकला घाबरून जाणारी पाहुणी बघा,
आहे ना आता बसलो, आता मला तिकडे जायचं याला.
का चालू माहिती आम्ही ट्रॉफिक मध्ये अटकू म्हणून चालू.
ट्रॉफिकला घाबरून जाणारी पाहुणी आहेत.
तुम्ही पण गाव जरा तिकडे रस्त्याला बांधा ना जरा मानकोली ब्रिज जवळ.
तुम्ही घर जरा तिकडे रस्त्याला बांधा.
हा, भारी नाही का?
गरज आहे इकडे आतमध्ये आहे, पण ती ट्रॅफिक मरणाची ना, ट्रॅफिकला घाबरून पलता होता कारण तर एवढा टाइम तिथं जाताना पण लागणार आहे. आपला ब्लॉग आहे चालू. Bye bye. बघला कशी सोय केली, डायरेक्ट डायरेक्ट बोलतात गाडी टाकायची, पण ते बरोबर वाटत नाही ना आपल्याला. डायरेक्ट गाडी टाकणार, बाकीचे लोक टाउन टाकर बघत राहतात नुसतीच, त्याच्यामुळं. तर चला आता सीएनजी टाकली, आता निघावा नीट.
आता काही टेन्शन नाही आम्हाला.
आता आता डायरेक्ट नांदिवली गावात. माने रे माने रे माने रे माने रे उल्हासनगर माने रे.
आणि रे उल्हासनगर.
बघली आपली फॅन्स फॉलोईंग्स कशी धावत आले. चला तिकडं डायरेक्ट दर्शन घ्यायला.
चला रे, गणपतीच्या पाया पडायला चला.
अरे चला चला. काय बोलता बघता नाही व्हिडिओ मग कावलो ना अड्डा. <laughs> कोण कोण कंपनी हिने ओळखला पहिल्यांदा ना, तुम्ही ओळखला ना? ही बोलती योबो योबो करते.
बापाचा मोबाईल घेऊन बरोबर
<laughs> चला आता प्रेमच्या
आत्याच्या इथे.
आत्याच्या इथं. प्रेमनी लय मट्यास आणला. प्रेम शेवटला खोटा बोलला. थांब इकडे जरा.
प्रेमच्या
घे घे घे.
प्रेमच्या आत्याच्या इथं ना, प्रेमच्या आत्याच्या ना, प्रेमलाच रस्ता माहित नाही, त्यांना विचारतो आत्याच्या घरकांचा.
अरे नाही, फोर व्हीलर साठी रे. ए विषय काय माहितीये का, मी सकाळी कुठं लावले माहितीये का?
आणि काकूचा.
हा.
सकाळी बाहेरच लावले, मग सकाळी येऊन गेलो ना.
म्हणजे आलता का तू? काय बोलतो?
काय भारी आहे. हसू येतं.
त्यांची
मी चुटकीला वागली.
पोहोचलो एकदाचा प्रेमच्या.
आत्याकडे
आत्याकडे
घे आता तू शूटिंग कर आमची का?
इकडे दे.
नाही नाही, करतोय त्याला. मस्त दिसतो शूटिंग म्हणजे रे, एकदम भारी दिसतो.
बघू माझे आले पोरांना आले. बस बस, ये ना इकडे ना. हा हा हा.
काय बोलतो रे प्रेम? मग अख्ख्या गावात फिरायला लागेल. काय बोलतो? इकडे किती व्हिडिओ बनवले सांग ना आता. आता बोलशील तर सांग लवकर. एवढा पोटा घातलाय, पोटा ना घातलाय तुझ्या.
दादा
Thank you. Bye करा आता एकदा.
बघा कुठं पण इकडे दिसेल, सगळीकडे नजर फिरवा.
जर माझ्या मोबाईल मध्ये
बाबा.
कासने पाहिजे, एक कासने एक पाहिजे. वहिनी, ये ना.
मोबाईल.
चला जाऊ का? टाटा करा आता. Bye bye. चहा नको आता, बाय.
घे जरा.
अरे टाली, अरे कोण बोलला हॅपी बर्थडे परत?
चला धन्यवाद, तुम्हाला भेटून बरा वाटला. तुम्हाला वाटला का? चला तर एकदा बाय करा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. मानेरे गावात आलो, बोलतच नाही माझं.
तुम्ही सांगा ना बोला. पोरांची पराठा.
बाई ऐकत नाही, बाईनी पण घरी आणला होता. आई बाय बाय. चला चल चल, इकडे नाही, या साईडून ना इकडे. बिट्टू बाई का? बिट्टू बाई ऐकत नाही, चिट्टू बाई घराला आणला त्यांनी शेवटी घरी. चला तर आता इथल्या निघतो, भेटू आता घरी ब्लॉगचा एंड करायला. तर फायनली मित्रांनो पोचलो 9:30 वाजता घरी. सकाळी 12 वाजता निघलो होतो. पोलीस ब्लॉगचा एंड बोलू चुटकीच्या ह्याच्यातून करील, तर चुटकी झोपले, दमली आज ना ती. बाबू बसले, सगळी बसल्यात. सो तुम्हाला ब्लॉग कसा वाटला? ब्लॉगमध्ये काय जास्त काय घ्यायला जमलाच नाही, कारण तर ना वैतागलो होतो फक्त ट्रॅफिकमध्येच, एवढा वैतागलो ना, फुल हैराण झाली ट्रॅफिकमध्ये डायरेक्ट असा झाला. त्याच्यामुळं काय जास्त घ्यायला जमला नाही. पण तुम्ही कमेंट करायला विसरू नका ब्लॉग कसा वाटला तो. आणि नेक्स्ट ब्लॉग बघायचे का त्या पण कमेंट करून सांगा, रेग्युलर ब्लॉग बघायचे त्या पण कमेंट करून सांगा, आणि कोणत्या कोणत्या गावाला आलतो त्या पण तुम्ही कमेंट करून सांगा. सो चला इथंच ब्लॉगचा एंड करतो. तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकन दाबून ठेवा. Bye bye.
Bye bye.
<laughs>